नमस्कार मंडळी, तर हा आहे माझ्या बाप्पाचा चौथा दिवस. तर या दिवशी मी सकाळी साडी घातलेली आणि मस्त फोटोज वगैरे मी शूट केले. आणि तुम्हाला दाखवते मी माझे फोटोज. दोन तीन फोटोज माझे जरा बरे आले ते. वहिनींची साडी घातलेली मी माझ्या. आणि काही संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये आज सत्यनारायणची महापूजा होती, तर त्यासाठी आम्ही सर्वच जण खाली आलो आणि इथे महाप्रसादाचंही आयोजन केलं होतं. तर आम्ही सर्वांनी इथे या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आणि त्यानंतर सर्व महिला मंडळी आमच्या घरी आल्या आणि आम्ही आमच्या बाप्पाची आरती केली. सर्व महिलांच्या हस्ते आमच्या बाप्पाची आरती पार पडली.
चरणी गागर्या जय देव जय देव जय श्री बाळा, तेथून या शंकरा आरती ओ देवारी, हारी पडलो आता संकट निवारी. आशीर्वाद साधू जणेत्री चंद्रभागेमध्ये गरुडावर बैसोनी माझा कैवालिकाच्या भेटी परब्रह्माले गा चरणी वाहे.
आणि मंडळी, नंतर मग थोड्या वेळाने आम्ही शकुंतलाबाई ह्या गाण्यावर मी मम्मीच्या मैत्रिणींसोबत इथे मस्त डान्स केला आणि मजा आली. आणि मंडळी, आमच्या महिला मंडळींना या ठिकाणी ही रील शूट करायची होती जी ट्रेंडिंगला आहे सध्या. तर तब्बल सात ते आठ ट्रायल्स नंतर ती रील सक्सेसफुल झाली आमची. आणि मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने त्यांना गाईड केले, कशा पद्धतीने त्यांना सांगितले डान्स स्टेप्स फॉलो करायला ते.
दोन तीन कोळीवाड्याची चांद, डावा उजवा डावा उजवा डावा, वरती टाळी, कमरेवर हात वरती. <laughs> आणि एक दोन तीन, उजवा डावा उजवा डावा उजवा डावा, वरती चौरंगी कमरेवर चौरंगी कमरेवर, वरती वरती. ठुमका एक दोन तीन, उजवा डावा उजवा डावा उजवा डावा, गणपतीचा कोंडा, चौरंगी कमरेवर चौरंगी कमरेवर, वरती.
माझ्या मम्मीच्या मैत्रिणींनी, आम्ही मावशींनी आम्ही खूप इथे धमाल उडवली. आम्ही रील्स पण खूप बनवले आहेत आणि आमचे सात आठ ट्राय ट्राय झाले आहेत रील्सचे,
तरी चुकलोय.
तरी चुकले. चला बाय करा महिला मंडळ, बाय.
आणि मंडळी, आमच्या बाप्पाच्या तिसऱ्या दिवसाचा व्लॉग मला शूट नाही करता आला आहे काही कारणांमुळे, तर मी तो पोस्ट नाही केला आहे. तर भेटूयात बाप्पाच्या पाचव्या दिवशी. धन्यवाद.